नमस्कार मित्र हो, मी गार्गी. माझ्या शब्द निरंतराच्या प्रवासात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज एक विवेकी आणि सुंदर अशा पुस्तकाची मी आपल्याला ओळख करून देणार आहे. या पुस्तकाचं नाव आहे kalam 370 आणि लेखकाचं नाव आहे madhav godbole. गैरसमजुतीमुळे आजवर चुकीच्या मार्गाने विरोध करणाऱ्या jammu व काश्मीरमधील युवक युवतींसाठी आणि ज्या हजारो सैनिकांनी देश अखंडित ठेवण्यासाठी प्राण वेचले त्यांच्यासाठी हे पुस्तक लेखकाने समर्पित केलं आहे. लेखक म्हणतो, 1990च्या दशकापासून मी kashmir प्रश्नाचा जवळून अभ्यास केला होता. मी केंद्रीय गृह व न्याय सचिव म्हणून कार्यरत असताना काश्मीरमध्ये विस्फोटक राजकीय परिस्थिती निर्माण झाली आणि दहशतवादाने मोठी उसळी घेतली. त्यावेळी काही काळ मी हे प्रश्न हाताळले होते. कारगिल युद्धानंतर देशाचे संरक्षणविषयक परीक्षण केले गेले. त्यासाठी 2000 साली केंद्र शासनाने 4 उच्चस्तरीय अभ्यासगट स्थापन केले होते. त्यानिमित्तानेही काश्मीरबाबतचे अनेक प्रश्न जवळून तपासण्याची संधी मला मिळाली. मित्रहो, या पुस्तकाची प्रस्तावना kashmir प्रश्नाच्या उगमाची मीमांसा करते. kashmir हे भारताचे नंदनवन म्हणून ओळखले जाते, पण दुर्दैवाने आमच्या कर्तृत्वानेच ती कायमची डोकेदुखी ठरत चालली आहे. नाहीतर देशाच्या कानाकोपऱ्यातूनही काश्मीरला एवढं काय लागून राहिलं आहे? काश्मीरी लोकांना भारतात राहायचे नसेल तर जाऊ द्या ना, त्यांना कुठे राहायचे आहे तिथे ते राहतील. असे हताश आणि उद्विग्न उद्गार समाजाच्या वेगवेगळ्या स्तरातील लोकांकडूनही ऐकायला मिळाले नसते. मध्यंतरीच्या काळात श्रीनगरच्या बाजारपेठांमध्ये तैनात केलेल्या सशस्त्र दलांवर होत असलेल्या दगडफेकीमुळे देशभर वास्तव्य करणाऱ्या काश्मीरी व्यक्तींवर हल्ले होण्याचे प्रकारही झाले. माझ्या दृष्टीने काश्मीरची खरी शोकांतिका हीच आहे. याचे उत्तर आपण जोपर्यंत शोधू शकत नाही तोपर्यंत kalam 370 निष्क्रिय करण्याचा निर्णय तसा गौण ठरतो. ही आहे प्रस्तावनेची सुरुवात. लेखक सांगतो, स्वातंत्र्यपूर्व काळात या देशामध्ये 550 संस्थाने होती आणि ती स्वातंत्र्यानंतर 2 वर्षांहूनही कमी काळात हिंदुस्थानचा अविभाज्य भाग झाली. यावर आज अनेकांचा विश्वासही बसत नाही. आकारमानाने ती 1 ते 2 खेड्यांपासून ते मैसूर, बडोदा, ग्वाल्हेर, हैदराबाद यांच्यासारखी मोठी होती. सुरुवातीला या सर्व संस्थानांनी काश्मीरच्या महाराजांसारखाच सामीलनामा अर्थात मर्जर मान्य केला होता. हे सारं शांततापूर्ण मार्गाने, चर्चेने आणि समजूतदारपणाने पार पडले. त्याचे सर्व श्रेय वल्लभभाई पटेल आणि त्यांच्या संस्थानविषयक मंत्रालयाचे सचिव VP Menon यांनाच दिलं पाहिजे.
जुनागड आणि हैदराबाद यासारखी काही संवेदनक्षम प्रकरणेही वल्लभभाईंनी त्यांच्या पद्धतीने हाताळली. ही पार्श्वभूमी मी काहीशा विस्ताराने अशासाठी देत आहे की जर वल्लभभाईंना kashmir प्रश्नाची सोडवणूक करण्याचे स्वातंत्र्य नेहरूंनी जर दिले असते तर काश्मीरचे रामायण घडलेच नसते. पटेलांनी हा प्रश्न कसा सोडवला असता याचे निसंदिग्ध असे उत्तर मात्र सहज उपलब्ध होत नाही. पण ज्यांनी 550 संस्थानांच्या विलिनीकरणाचा प्रश्न इतक्या शिताफीने सोडवला त्यांच्यासाठी काश्मीरचा प्रश्न निश्चितच फार मोठे आव्हान ठरले असते असे मला वाटत नाही. एकतर काश्मीरचे महाराजा हरिसिंग यांच्याशी वल्लभभाईंचे संबंध अतिशय सलोख्याचे आणि आदराचे होते. त्याच्याशी तुलना करता नेहरूंचे महाराजा हरिसिंग यांच्याशी संबंध इतके तणावाचे होते की स्वातंत्र्य मिळण्याआधी 1 ते 2 महिने नेहरूंनी केवळ शेख अब्दुल्लांना पाठिंबा दर्शविण्यासाठी काश्मीरमध्ये जाण्याचे नको ते धाडस केले. तेव्हा त्यांना चक्क तुरुंगवास भोगावा लागला होता. शेवटी गांधीजींच्या व maulana azaad यांच्या प्रयत्नांनी महाराजांशी सल्लामसलत करून आणि नेहरूंची समजूत काढून नेहरूंना दिल्लीला परत आणावे लागले होते. एकमेकांशी असे दुराव्याचे संबंध असल्यामुळे नेहरूंबद्दल महाराजा हरिसिंगांना विश्वास वाटत नव्हता आणि आपले राज्य जर हिंदुस्थानात सामील केले तर ते पूर्णतः शेख अब्दुल्लांच्या ताब्यात जाईल ही त्यांना वाटणारी भीतीही रास्तच होती आणि झालेही तसेच. मित्र हो, प्रश्नाचे आंतरराष्ट्रीयकरण नेहरूंमुळेच झाले या मुद्द्याचं विश्लेषण करताना लेखक म्हणतो, kashmir प्रश्नाचे आंतरराष्ट्रीयकरण नेहरूंमुळेच झालं हे स्पष्टच आहे आणि त्यात माउंटबॅटन यांची भूमिका महत्त्वाची होती यातही काही संदेह नाही. हेही वरवर जरी दिसत होते तरी तितके साधे हे राजकारण नव्हते. त्यामध्ये ब्रिटिश सरकारची फार मोठी चाल होती हे गेल्या काही वर्षात जनतेस उपलब्ध करून दिलेल्या ब्रिटिश सरकारच्या गोपनीय अशा कागदपत्रांवरून स्पष्ट दिसून येतं. <laughs> काय मित्र हो, आला अंदाज पुस्तकाचा? नेमकं अंतरंग कसं आहे या पुस्तकाचं हे कळालं असेलच. काश्मीरला वेगळ्या रूपामध्ये अभ्यासायला नक्कीच आवडेल तुम्हाला. कितीतरी अनाकलनीय गोष्टी या पुस्तकामध्ये तुम्हाला उकल करून वाचायला मिळतील. विभाजनाची तयारी, काँग्रेस पक्षाची अव्यवहार्य अशी धोरणे, संसदेतील त्यांचे बचावात्मक पवित्रे, दुहेरी नागरिकत्व आणि स्वतंत्र राज्यध्वज या मुद्द्यांमधलं महाभारत वाचल्यावर आपला तिसरा डोळा सहज उघडतो. खरं तर काश्मीरबाबत बरीचशी कागदपत्रे अद्यापही गोपनीय ठेवली गेल्यामुळे ती जनतेस उपलब्ध नाहीत. माहितीचा कायदा 2005 साली अंमलात आला, पण तरीही ही कागदपत्रे लोकांना उपलब्ध करून देण्यात आलेली नाहीत.
तर ही कमतरता लवकरात लवकर दूर होणे आवश्यक आहेच. कलम 370चे रामायण, घटनांचे सूत्रधार, साखळदंड सोन्याचे असले म्हणून काय झाले, तसेच पुढील वाटचाल ही सारी प्रकरणं kashmir आणि त्याचा इतिहास, वर्तमान, अंदाजे भविष्यकाळ व्यवस्थितरित्या आपल्यासमोर उभे करतात. कलम 370चे मूळ प्रथम राज्यघटना तयार करताना या कलमाची आवश्यकता का वाटली हे सांगताना कितीतरी प्रश्नांचे विश्लेषण लेखकाने यामध्ये केलं आहे. या कलमाचा उल्लेख राज्यघटनेच्या 21व्या भागामध्ये करण्यात आला आहे. त्याचे शीर्षकच असे आहे की तात्पुरत्या संक्रमणकालीन व विशेष तरतुदी. हे कलम भारताच्या राज्यघटनेचा कायमस्वरूपी भाग नसल्याचे स्पष्ट करते. या कलमाच्या तिसऱ्या परिच्छेदात हे कलम रद्दबातल करण्याचीही तरतूद केलेली आहे. त्यासाठी राज्याच्या घटना समितीने शिफारस करणे आवश्यक असल्याचेही नमूद केले आहे. नेहरूंची अनेक खटकणारी विधाने नमूद करून त्याचा संपूर्ण लेखाजोगा लेखकाने या प्रकरणामध्ये मांडला आहे. काश्मीरसाठी वेगळी घटना समिती तयार करून त्या राज्यासाठी वेगळी राज्यघटना तयार करू देणे हे योग्य नव्हतेच. ही घोडचूक जर तत्कालीन सरकारने केली नसती तर 370व्या कलमाचे आपल्या मानगुटीवर भूत बसलेच नसते. दिल्ली करार, इंदिरा गांधी व shekh abdullah यांच्यातील 1975चा करार, तसेच 370 कलम व काश्मीरचे भारतातील विलिनीकरण या मुद्द्यांमधून या 370च्या रामायणाचे अध्याय उलगडत उलगडत जातात आणि हे कलम रद्द करण्याने त्यावर पडदा पडला आहे असे आपल्याला म्हणता येईलच. या साऱ्या पार्श्वभूमीवर घटनांचे सूत्रधार या प्रकरणामध्ये नेहरूंना काश्मीरचे करायचे तरी काय होते या प्रश्नावर लेखकाने आपले परखड मत उत्तरादाखल आपल्या समोर मांडले आहे. वल्लभभाई पटेल यांचा kashmir प्रश्नाशी आलेला घनिष्ठ संबंध खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत आजवर पोहोचलेलाच नाही. पटेलांकडून काश्मीरबाबतचे काम नेहरूंनी काढून घेऊन स्वतःकडे का ठेवले आणि त्यामुळेच हा प्रश्न अधिक क्लिष्ट का होऊन बसला याचीही मीमांसा यामध्ये आपल्याला वाचता येईल. kalam 370 रद्द करून भारताची राज्यघटना काश्मीरला लागू केल्याने आता काश्मीरचा प्रश्न संपला असे मानून चालणार नाहीच. kashmir प्रश्नाची खरी सोडवणूक जर करायची असेल तर त्याची सुरुवात राष्ट्रीय स्तरावर जनमत तयार करूनच करावी लागेल. या पुस्तकाचा विषय जो आहे तो अतिशय साधाही आहे आणि तेवढाच क्लिष्टही आहे. तरी हे पुस्तक वाचताना बऱ्याचशा घटना, बराचसा कालानुक्रम उलगडत जातो, बऱ्याचशा गोष्टी आपल्याला कळत जातात. ज्या गोष्टी आपल्याला अनाकलनीय वाटतात, ज्या गोष्टी अनोळखी आहेत अजूनही, त्यांचीही कुठे ना कुठे उकल होत जाते आणि आपल्या मनातली प्रश्नांची कुठे ना कुठे उत्तरं आपल्याला यामध्ये मिळत जातात.
या पुस्तकामधली जी परिशिष्ट आहेत तीही नक्कीच वाचण्याजोगी आहेत. यामध्ये आपल्याला इतिहासाची साक्ष देणारी महत्त्वाची पत्रही वाचायला मिळतात. विशेष करून ही पत्र वाच. परिशिष्ट 5मध्ये nehru ंनी सरदार पटेलांना लिहिलेलं पत्र दिलं आहे. या पत्राला वाचाही आणि नंतर यावर चिंतनही करा. खरा दृष्टिकोन त्यांच्याच शब्दामध्ये वाचायला मिळतो आहे तुम्हाला. संदर्भसूचीही महत्त्वाची आहे या पुस्तकाची. अतिशय अभ्यासपूर्ण हे पुस्तक आहे. कितीतरी ग्रंथांचा गहन अभ्यास करून हे पुस्तक लेखकाने लिहिलं आहे. वाचण्याजोगा लेखाक्रम आहे. गेली 70 वर्ष अनेक प्रयत्न करूनही kashmir प्रश्नाची सोडवणूक होऊ शकलेली नाही, कारण शेवटी सर्व चर्चा कलम 370वर येऊन थांबत असे. हे कलम रद्द केल्याने निर्माण झालेले प्रश्न वैधानिक आणि भावनिक आहेतच. त्यांची सखोल चर्चा या पुस्तकामध्ये तुम्हाला वाचायला मिळेलच. कोणत्याही देशाला आपले शेजारी निवडता येत नाहीत. जे आहेत त्यांच्याबरोबरच जमवून घ्यावे लागते. अशा कात्रीमध्ये सापडलेल्या भारताने गेल्या काही वर्षात कडक धोरण अवलंबून अगदी सीमेपलीकडे जाऊनही pakistan आतील दहशतवाद्यांच्या प्रशिक्षणाची केंद्रे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करून पाहिला आहे. pakistan च्या राजकीय पटलावरील आणखी एका बाबीची नोंद घेतली पाहिजे आणि ती म्हणजे pakistan च्या भारताशी संबंधांबाबत ध्येय धोरणे लोकनिर्वाचित सरकार ठरवत नाही, तर ती सर्वस्वी pakistan चे सेनाप्रमुख व ISI ही pakistan ची गुप्तहेर संस्था ठरवते. अशा परिस्थितीत चर्चा कोणाशी करायची आणि करार कोणाशी करायचे या प्रश्नाला सहजसोपे उत्तरच मिळू शकत नाही. <laughs> अशा कितीतरी प्रश्नांची उत्तरं या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळतील, त्यामुळे हे पुस्तक नक्की वाचा. आता मी आपली रजा घेते. आपल्याला हा पुस्तक परिचय जवळचा वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटू एका नवीन पुस्तकासोबत. तोपर्यंत हे पुस्तक वाचा आणि त्यावर भरपूर चिंतन करा, जे की खरंच गरजेचं आहे. धन्यवाद.